अॅट्रॉसिटीचा गुन्हा का दाखल केला या कारणावरून कशिश हिला जीवे मारण्याची धमकी. कशिश व कशिश हिच्या कुटुंबाला आरोपीची जीवे मारण्याची धमकी. कशिश दाडेल हे वीटभट्टीवरील कामासाठी कुटुंबासोबत एकत्र राहत आहे, परंतु 10 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास तिची ननद अश्विनी व कशिश वीटभट्टीपासून नाल्याकडे शौचालयासाठी जात असताना आरोपीस मातंग समाजाची असल्याची माहिती असताना कशिश हिला नाल्यामध्ये बघून तोंड दाबून झाडाझुडपात वळत नेऊन कशिश हिचा विनयभंग केल्याचा प्रकार घडल्याने दिनांक 10 मार्च 2025 रोजी औंढा नागनाथ पोलीस स्टेशनमध्ये कलम 74 व 78 प्रमाणे अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा 323/1 कलम असा गुन्हा दाखल केला, परंतु सदरील गुन्ह्यातील आरोपीस अटक करण्यात आली नसल्याने कशिश दाडेल ही औंढा नागनाथ पद्मावती देवी मंदिर परिसरामधील वीटभट्टी अज्जू इमदार यांच्या वीटभट्टीवरती तिचा पती सतीश, ननद अश्विनी, सासरा सासू असे एकत्र राहत असून कशिश मोलमजुरी करत असल्याचे समजते आहे. आरोपितांचे नातेवाईक मोहम्मद असद, मोहम्मद मुसा, मोहम्मद मुस्ताक, मोहम्मद इसाक, मोहम्मद अझहर, मोहम्मद असद, मोहम्मद इस्माईल, मोहम्मद इसाक यांची वीटभट्टी अज्जू इमदार यांच्या वीटभट्टीजवळ त्याची वीटभट्टी असल्याने आरोपीचे नातलग येता जाता गुन्हा दाखल केलेला मागे का घेत नाहीत या कारणावरून अश्लील भाषेत शिवीगाळ करीत तलवारीने जीवे मारण्याची धमकी देत असल्याने कशिश व तिच्या कुटुंबाच्या जीवित्वाला धोका निर्माण झाला असल्याची माहिती तक्रार दाखल करून सुद्धा वरील आरोपी गुंड प्रवृत्तीचे व राजकीय पाठबळाने दहशत करीत असल्याने आरोपी व त्याचे नातलग लोकांवरती तात्काळ कायदेशीर कारवाई करून नमूद गुन्ह्यातील आरोपीस तात्काळ अटक करून न्याय देण्याकरिता पीडिताने न्यूज 91 माध्यमास ही माहिती दिली आहे. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
कशिश सतीश दाडे. मी इथं इटभट्टीवर काम करते. माझे नातेवाईक सासू सासरे आणि ननद हे राहतात आणि मी बाहेर टॉयलेटला जात असताना माझ्या मागून येऊन आरोपींनी माझं तोंड धरून दाबून माझ्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला आणि मला काही बोलता नाही आलं, काय नाही, म्हणजे मी लय घाबरलेली होती तेव्हा. आणि त्याचे घरचे जे आहेत ते आता बी असे हिंडत फिरत आहेत, त्यांना अटक करण्यात नाही आलेले, काय नाही. त्याचे नातेवाईक आम्हाला धमकी देत आहेत, त्यांना अटक करण्यात नाही आलेले अजून.
कशिश दाढेल यांच्यासोबत त्या दिवशी काय घटना घडली होती?
कशीच दाडेल मुलगी आहे ना, आमची सून आहे, मुलगी आमची सून आहे. इथं इटभटीवर आम्ही 5 महिन्यापासून काम करतो. तर रोज ते संडासला गेली बाथरूमला, तर तिच्या मागं हे गेला. कोण गेला? हे आर्या आर्या गेला आणि तिचं तोंड दाबून तिला मध्ये ओढू लागला, चड्डी फोडू लागला तिची. मग इकून तिकून हे बाजूच्या आजूचे माणसं पळाले, आम्ही सुद्धा पळालो, तर ते पळून गेला माणूस. तर त्याला आत्तापर्यंत अटक करण्यात नाही आलं. कशामुळं कशामुळं अटक करण्यात नाही आलं? पोलीसला माझं निवेदन आहे, हां, या एक दिवसामध्ये, या 2 दिवसात उचललं पाहिजे त्याला. ही माझी नम्र विनंती आहे. आम्ही गरीब माणसं आहेत, पोट भरायला आलेले आहेत.
त्या दिवशी माझी वहिनी आणि मी शौचालयाला जाऊ लागलो. त्यानंतर मी पुढे गेले आणि वहिनी एक साईडला बसल्या. तर त्यानंतर मला थोड्या वेळानं असा आवाज आला की ताई ताई म्हणून. तर मी आवाज ऐकून उठून आले आणि बघितलं तर आर्या आर्या वीटभट्टीवाला ते माझ्या वहिनीसोबत छेडछाड करत होता. मग मी आले आणि तोपर्यंत आमच्या वीटभट्टीवरचे कामगार हे पण आले. मग आम्ही त्यांना सोडवलं आणि तो पळून गेला.
हम काम कर रहे थे, काम कर रहे तो चीख पुकार की आवाज़ आई उधर से, तो हम भागते गए तो वो बच्चा छेड़ रहा था। छेड़ने के बाद हमने उनको छुड़ाया, जिधर का उधर कर दिया हमने।